मी विजय भिसे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ. आज फलटण येथे अ, योगेश मेडिकल अ, यांच्यावर प्लास्टिक वापराबाबत बंदी असताना त्यांनी जे प्लास्टिक वापरलेलं आहे त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही संयुक्त मोहीम राबवली. त्या मोहिमेत अ, नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी अ, सर्वांनी आम्ही तिथं अ, पाहणी केली. जे प्लास्टिक न वापरा वाप न वापरण्यायोग्य आहे ते जप्त केलेलं आहे आणि त्यांना पाच हजार रुपये दंड केलेला आहे.
एकूण किती प- प्लास्टिक साठा सापडलाय, काय सांगाल याबद्दल?
चालले आता मोजात करायची.
मो हा मो.
एकूण जे जप्त होईल ते आम्ही जप्त करू जेवढा होईल.
आता प्रथम तुम्ही पाच हजार रुपयाचा दंड केलेला आहे.
हम्म.
तुम्ही सांगा बरं. एक नगरपालिकेचे कर्मचारी म्हणून.
म्हणजे यापूर्वी पण नगरपालिकेतर्फे आम्ही विविध माध्यमातून प्रसार केलेला आहे की एकल वापराच्या जे प्लास्टिक आहे ते पूर्णतः बंद करा म्हणून. आम्ही दरवेळी असे ड्राईव्ह घेत असतो. आज यांच्याकडे सापडलं आणि प्रदूषण नियंत्रण मंडळात पण सहकार्य झालं. इथून पुढे पण अशीच मोहीम सुरू ठेवणार आहे. तर सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की प्लास्टिकचा वापर हा बंद करावा, टाळावा. धन्यवाद.